Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. वीरशैव संत कंकया ढोर समाजासाठी संत कंकया आर्थिक विकास महामंडळ निर्माण करण्यासाठी व इतर मागण्या मान्य करण्यासाठी आज दिनांक 7 जुलै रोजी आझाद मैदान येथे धरणे आंदोलन करण्यात आले. मागील वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वीरशैव कंकया ढोर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येईल अशी ग्वाही दिली होती. मात्र त्या शब्दाला कालांतराने विसर पडण्यात गेला की काय असे वाटू लागल्यामुळे आज दिनांक 7 जुलै रोजी आझाद मैदान येथे संत वीरशैव ढोर समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्रातील माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली शब्दाची जाण म्हणून आज समाजाच्या वतीने सरकारला जागे करण्यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील ढोर समाज हा एकजूट होऊन आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आझाद मैदानावर शासनाच्या नावाने घोषणाबाजी देत आपले महामंडळ लवकरात लवकर सुरू करून आम्हा ढोर समाजाला न्याय मिळावा यासाठी आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक प्रवक्त्यांनी या आंदोलनामध्ये आपले मनोगत व्यक्त केले. आंदोलन चालू असताना संत वीरशैव ढोर समाजाचे काही शिष्टमंडळाचे पदाधिकारी यांना मंत्रालयामध्ये बोलावण्यात आले. त्यावेळी संजय शिरसाट, सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र शासन यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचे सध्या चालू असलेले पावसाळी अधिवेशन संपेपर्यंत ढोर समाज महामंडळाचा GR कडून मंडळ स्थापन करण्यात येईल अशी ग्वाही त्या ठिकाणी देण्यात आली. आंदोलनामध्ये समाजाच्या काही प्रमाणात मागण्या मान्य करण्यास सरकारला भाग पाडले असे देखील बोलले जात आहे, अशी माहिती मुंबईकडून बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
लगेच खाली करायचं.
अनुसूचित जाती महामंडळ, जमाती महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ, महात्मा ज्योतिबा फुले महामंडळ, अशा प्रकारची ही महामंडळ सुद्धा योग्य तऱ्हेने सरकार त्यांना काम करू देत नाही.
हे लक्षात घ्या, त्यांना पैसे देत नाही, त्यांना फंड देत नाही, ते अडवणूक करतात. परंतु कमीत कमी या समाज घटकांसाठी महामंडळ आहे. आणि आता माझं असं म्हणणं आहे की ही महामंडळ चांगली चालली पाहिजे, परंतु ह्या मंडळ असताना सुद्धा
पक्षातील लोकांनी घेतली नाही पाहिजे.
आपल्या विचारांचं आदान प्रदान आहे.
मित्र, संघर्ष आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे.
आंदोलनकर्ते जे उभे आहेत त्यांना पुन्हा एकदा मी विनंती करतो की कृपया आपण खुर्च्यांवर बसा.
संघर्ष आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे असं समजून यानंतर सुद्धा आपण संघर्षाची भूमिका घेऊन सगळ्यांनी महामंडळ मिळवण्यासाठी एक टोकाची भूमिका शांतीच्या मार्गाने आपण ती करून आणि एक टोकाचे प्रयत्न त्या ठिकाणी सर्वांनी मिळून करावेत आणि महामंडळ आपल्या पदरामध्ये समाजाच्या पडलं पाहिजे, जेणेकरून आपल्या समाजातल्या तळागाळातील एक छोट्याशा घटकाला सुद्धा, महिलांना, बेरोजगारांना, उद्योजकांना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि तो आपण मिळवून दिला पाहिजे.
इतर राज्याध्यक्ष आपल्यासोबत बोलतील. मी आपल्यासमोर प्रतिष्ठा आणि आविष्कार या संस्थेचे प्रतिनिधी म्हणून उभे आहे आणि या चळवळीत आविष्कार सुद्धा मोठ्या सक्रियतेने सहभागी असेल असं मी तुम्हाला आश्वासन देतो.
त्या कामी सर्व पदाधिकाऱ्यांनी, समाजातील राजकीय, प्रशासकीय आणि सामाजिक सर्व संघटनांनी त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, तरच हे शक्य होईल.
इथून काही अंतरावर एक हुतात्मा स्मारक आहे आणि त्या स्मारकाचे लवकरच आपल्याला आज इतक्या वर्षांनी विरोधात अनेक वर्षांनी वाटलं तसं आपल्याला मराठीसाठी आज इथे उभं राहावं लागतंय.
किंवा फक्त एक मुंबईचं कल्याण मंडळ काहीतरी प्रयत्न करते, एक सामाजिक प्रश्न हाताशी धरून घेऊन आंदोलन उभं करते आणि त्यासाठी आपण फक्त उपस्थित राहतो आणि आपण निघून जातो, तर अशी भूमिका आपली असू नये अशी विनंती मी या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधवांना या ठिकाणी करतो.
ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव संयुक्त महाराष्ट्रानंतर दुसरं काही असू शकत नाही. माझ्यामुळे मराठी शाळा बंद पडलेल्या आहेत. आपल्याला त्याचा सुदैवाही नाकारला नाही. अनेक म्युनिसिपल स्कूल्समध्ये ICSE आणि WSC course झालेले आहेत आणि एकूण सगळ्याचं सपाटीकरण झालेलं आहे.
आणि ज्यावेळेस कधी संघर्षाची भूमिका घेण्यात येईल आणि शांतीच्या मार्गाने आपण ज्यावेळेस हे सगळं करू, तर त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांचा सामाजिक, प्रशासकीय आणि राजकीय सर्व घटकांचा त्यामध्ये समावेश असला पाहिजे आणि एका विशिष्ट पातळीवर जाऊन.
भारताच्या प्रतिमेमध्ये वैभूत यांनी नटलेल्या मराठी मला अभिमान आहे असं आपण म्हणतो. आणि आताचं हे सरकार, हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार.
आर्थिक विकास महामंडळाचा विषय येतो समाज कल्याण मंत्र्याच्या अखत्यारीमध्ये. तर ते समाज कल्याण मंत्री संजयजी शिरसाट छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी असल्यामुळे आणि त्यांचे सर्वात जास्त जवळचे कार्यकर्ते आणि शिवसेनेच्या लक्ष्मीताई नरेरे आणि तसेच आमचे अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष राजकुमार सोनवणे यांचे अतिशय जवळचे संबंध आहेत. तर या मंडळाला माझी सूचना आहे की यांच्या मार्फत या आर्थिक विकास महामंडळाला तुम्ही प्रयत्न करावे. एवढे दोनच शब्द मला महत्वाचे, बाकी सगळ्यांचे सर्व विषय बोलून झालेत, बोलण्यासारखं काही नाही. आणि समाज कल्याण मंत्री आमच्या संभाजीनगरचे असल्यामुळं आणि लक्ष्मीताई त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते, तर या माध्यमातून त्यांनी प्रयत्न करावेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय कक्कया, जय भीम, जय.
उपस्थित माझे बंधू आणि भगिनी यांना सर्वांना जय कक्कया.
आतापर्यंत जवळपास 100 लोकांनी भाषण एकच केलंय की आर्थिक विकास महामंडळ मिळालं पाहिजे व आर्थिक महाविकास मंडळ मिळालं पाहिजे, यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ना. म्हणजे गेल्या वर्षी केलं की पुढच्या वर्षीच यायचं असं नाही होणार. गेल्या वर्षी 28 जूनला ज्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री आपले एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तिघांनी मिळून आपल्याला आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली, पण अंमलबजावणी का झाली नाही? आपण कुठेतरी पाठपुरावा करायला कमी पडलोय. पाठपुरावा केला पाहिजे. त्यासाठी माझी एक विनंती आहे शिंदे सरांना विनंती की एक कमिटी स्थापन केली पाहिजे. एक कमिटी स्थापन केली तर ते पाठपुरावा करतील. माझी विनंती आहे सर्व की कल्याण मंडळाला की बाबा एक तुम्ही कमिटी नेमा आणि त्या कमिटीच्या मार्फत आपण एकनाथ शिंदे साहेबाला भेटू. आता मला सांगा, लोकसभा आणि विधानसभा हे जे साहेब जिंकलेत निवडणुका फक्त केवळ लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावामुळे जिंकलेत. मग आता स्थानिकच्या जे आता निवडणुका आहेत त्यासाठी सुद्धा त्यांना आपल्याला पाठ सांगावं लागेल की बाबा आम्ही दोन्ही वेळा तुम्हाला आम्ही मदत केलेली आहे, पण आता तुम्ही आम्हाला आर्थिक विकास महामंडळ दिलंच पाहिजे आणि दिलं तरच शांत बसायचं. आपण जर लग्नाला गेलो, लग्नाला ठीक आहे, लग्नाला गेले की परत बारशाला जायचं का? मध्ये आधी काही भेटायचं की नाही जाऊन त्यांना? सगळ्या समाजाने एकजुटीनं निर्णय घेतला पाहिजे. तांड्या, वस्ती, खेड्या, गावात, तालुक्यात, जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी आपला समाज आहे, अतिशय गोरगरीब समाज आहे, विखुरलेला समाज आहे, तरी माझी समाजाला पण विनंती आहे, गेल्या वर्षी जी संख्या होती ती संख्या इथं नाही. असं समजलं की पंढरपूरला गेलेले असल्यामुळं कमी संख्या आलेली आहे, तरी सुद्धा तरी पण एक समाधानकारक संख्या आहे. आपण सर्व मिळून एकनाथ शिंदे साहेबाला आणि जरी समजा शासन बदलला, मुख्यमंत्री जरी बदलला तरी ते सुद्धा मुख्यमंत्री आपलेच आहेत. त्याच्यामुळे तिघांनी जो आपला त्रिमूर्तीनं जो आपला निर्णय घेतलाय की आपला आर्थिक विकास महामंडळ द्यायचं, तर ते नक्की देणार. पण आपण कुठेही कमी पडू नये. आपण बार बार जाऊन भेटलं, त्यांच्या लक्षात येईल की खरंच यांना तळमळ आहे. आपल्याला जरी फायदा नाही झाला तर आपल्या मुलाबाळाला त्याचा फायदा होईल, एवढी मी सर्वांना विनंती करते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.